बघा, एक माणूस 8 किलोमीटर प्रति तास वेगाने सायकल चालवतो आणि सकाळी 11 वाजता ऑफिसला पोहोचतो. जेव्हा तो 12 किलोमीटर प्रति तास वेगाने सायकल चालवतो तेव्हा तो सकाळी 9 वाजता ऑफिसला पोहोचतो. तर सकाळी 10 वाजता ऑफिसला पोहोचण्यासाठी त्याच्या सायकलचा वेग काय असावा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. याचा अर्थ असा की त्याच्या ऑफिसला जाण्याचा निर्धारित वेळ सकाळी 10 वाजता. ओके, पहिल्या प्रकरणामध्ये जेव्हा गणित म्हणते की सायकलचा वेग जेव्हा त्याच्या 8 किलोमीटर प्रति तास असतो तेव्हा तो सकाळी 11 वाजता ऑफिसला पोहोचतो. ही ॲक्युरेट किंवा निर्धारित वेळ जी आहे ऑफिसला पोहोचण्याची, या वेळेला आम्ही योग्य वेळ म्हणायचं आणि या योग्य वेळेसाठी लेकरांनो टी हे चलपद वापरायचं. गोष्टी लक्षात घ्या. इथं 8 किलोमीटर प्रति तास हा वेग असताना त्याला ऑफिसला पोहोचण्यासाठी 11 वाजतात, म्हणजे टी अधिक 1 कंसामध्ये का मांडायचं तर योग्य वेळ यासाठी आम्ही टी वापरलं. हे टी म्हणजेच ही योग्य निर्धारित 10 वाजताची ऑफिसला पोहोचण्याची वेळ आहे. म्हणजे हे 10 आणि हे 1. जेव्हा सायकलचा वेग 8 किलोमीटर प्रति तास असतो तेव्हा तो ऑफिसला 11 वाजता पोहोचतो. याला जर आम्ही वेग म्हणलं आणि हे गुणीला असलेले पद जर समीकरण स्वरूप वेळ आहेत तर हे डी म्हणजे डिस्टन्स, अंतर. पहिल्या राशीची ही मांडणी मांडून झाली. जेव्हा तो 12 किलोमीटर प्रति तास वेगानं सायकल चालवतो तेव्हा तो सकाळी 9 वाजता ऑफिसला पोहोचतो. म्हणजे 12 किलोमीटर प्रति तास वेग असतो तेव्हा तो 9 वाजता पोहोचतो, म्हणजे 1 तास अगोदर पोहोचतो योग्य वेळेच्या.
तसा जरी विचार केला, हे टी म्हणजे योग्य वेळ, अर्थात निर्धारित 10 वाजता ऑफिसला पोहोचण्याची वेळ, 10 मधून 1 वजा करा 9. ओके. अंतरासाठीचं हे समीकरण रास किंवा दुसऱ्या राशीतलं लेकरांनो, 8 सोबत गुणीला असलेले हे टी अधिक 1 इकडं आणि 12 सोबत गुणीला असलेले टी वजा 1 दुसऱ्या राशीमध्ये असे परस्पर विरुद्ध गुणोत्तर स्वरूपात मांडणी करा. 8 कंसातील पदाला 12 कंसातील पदाला गुणीला, म्हणजे 8 गुणीला टी 8 टी अधिक 8 1 8 बराबर 12 गुणीला टी 12 टी वजा चिन्ह 12 1 12. या अधिक 8 कडे येताना 12 अधिक स्वरूपात, 12 टी कडे जाताना 8 टी वजा स्वरूपात. आता ही 12 8 20 बेरीज आणि ही वजाबाकी 4 टी, 20 कडे येताना 4 भागीला स्वरूपात हे टी एकटे, संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडा. हे जे 5 उत्तर सापडलं हे टीचं मूल्य सापडलं 5, म्हणजे याचा अर्थ त्याला ऑफिसला जाण्यासाठी लागणारा वेळ किती आहे हो? 5 तास आहे सर. मग त्यानं कोणत्या वेगानं गेलं पाहिजे, त्यानं कोण्या वेगानं गेलं पाहिजे, त्यासाठी हा जो प्रश्न विचारला की ऑफिसला 10 वाजता निर्धारित वेळेमध्ये पोहोचण्यासाठी त्याच्या सायकलचा वेग काय असावा, हा जो प्रश्न आहे लेकरांनो, वेग काढण्यासाठी अंतर आणि याला भागीला वेळ असते, हे सूत्र असतात काही, पाठ करा. अंतर किती हा एक दुसरा प्रश्न निर्माण व्हायला लागला. कसं काढायचं हे अंतर सर? तर हे समीकरण जे आहे पहिलं 8 कंसामध्ये टी अधिक 1, याच्यामध्ये टीचं प्राप्त झालेलं हे मूल्य मांडा, लक्ष द्या. म्हणजे 8 टीचं मूल्य 5 अधिक 1 6, कंसातील बेरीज 6 होईल, म्हणजे 5 आणि 1 6, 8 सोबत 6 गुणिला हा गुणाकार 48 किलोमीटर हे अंतर सापडलं वाघ सरले. आता हे अंतर कापण्यासाठी त्याच्या सायकलचा वेग काय असावा, आता हे सूत्र उपयोगी पडते की बाबा वेग काढण्यासाठी अंतर भागीला वेळ हे सूत्र वापरतात. अंतर आहे 48 आणि भागीला 5 तास हा त्याचा वेळ आहे, लक्षात घ्या. त्याच्याकडे 5 तास आहेत ऑफिसला जाण्यासाठी, मग कोण्या वेगानं पळायचं? आता उत्तराकडं, हा 5 नम 45 आणि उरले 3, दशांश चिन्ह द्या, शून्य घ्या, 5 सक 30. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. 9.6 किलोमीटर प्रति तास हा त्याच्या सायकलचा वेग असावा जर का त्याला निर्धारित वेळेत सकाळी 10 वाजता ऑफिसला पोहोचायचं असेल. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या तुम्हाला विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. आंतरवेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.